नमस्कार, चला तर वाळवण स्पेशल अगदी मस्त खमंग असा आपल्याला आज पदार्थ बनवायचा आहे. अगदी सर्वांनाच आवडणारा, उन्हाळ्यामध्ये टाइमपाससाठी सर्वांनाच आवडतो, चमचमीत अगदी मस्त खमंग. चला तर सुरुवात करूया. ह्या ठिकाणी बाजरी घेतलेली आहे, नंतर एक बाउल इतकी बाजरी घेतलेली आहे. आपल्या क्वांटिटीनुसार आपण जितकी बाजरी तितकी घेऊ शकता. अगदी मी इतक्याच बाजरीच्या तुम्हाला दाखवणार आहे. ह्या ठिकाणी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला ही बाजरी टाकून द्यायचं आहे. अगदी स्वच्छ निवडून घेतलेली बाजरी आहे, काही कचरा ठेवलेला नाही, अगदी पाकडून घेतलेली आहे सुपाने ती. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 वेळेस आपल्याला पाणी बदलायचं आहे. जे वरती धूळ वगैरे असेल, ती कचरा वगैरे असेल ते पाण्यामध्ये वरती येऊन निघून जातो. त्यामुळे 2 वेळेस आपल्याला हे पाणी बदलायचं आणि हलकी जी बाजरी असते ती वरती येते, ती आपल्याला काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी 2 वेळेस मी पाणी आता बदललेलं आहे. पाहू शकता अगदी स्वच्छ आपली ही बाजरी झालेली आहे. आता ह्यावरती झाकण ठेवून 2 तासासाठी आपण आता ह्या असंच पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत, जे की थोडंसं फुगतील आणि त्यामुळे आपण जो पदार्थ बनवत आहोत तो कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होतो, जास्त कडक होत नाही. या ठिकाणी बाजरी 2 तास भिजून झालेली आहे. चाळणी ठेवली आणि खाली टोपलं ठेवून घेतलेलं आहे. चाळणीवरती आता बाजरी टाकून द्यायचं आणि जे पाणी निघालेलं आहे ते खराब खाली निघून जाईल. अगदी असंच आपल्याला एक 15 मिनिटाकरता चाळणीवरती बाजरी ठेवून द्यायचं आहे, जे की पूर्ण हडकून जाईल आणि पाणी सर्व जे आहे ते निघून खाली नितळून जाते. अगदी 15 मिनिटानंतर ह्या ठिकाणी मी आता एक कॉटनचा कापड टाकलेला आहे खाली, त्यावरती आता आपण ही बाजरी टाकून एक अर्ध्या तासाकरिता आपल्याला हे असंच वाळायला ठेवायचं आहे. मी ह्या ठिकाणी गॅलरीमध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे ती खूप लवकर वाळली जाते. ज्या ठिकाणी हवा लागेल हे त्या ठिकाणी तुम्ही ही बाजरी असं पसरवून ठेवून असं वाळवून घ्या. वाळल्यानंतर आता आपल्याला ही आपण असं काढून घेतलेली आहे चाळणीमध्ये. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकून झालं की आपण हे फिरवून घेणार आहोत. जमल तितकं आपल्याला बारीक काढून घ्यायचं आहे. खरड्यासाठी जसं पीठ काढतो तसं नाही, त्यापेक्षाही थोडंसं आपल्याला आपल्या पापड्या बनवायच्या असल्यामुळं अगदी लहान आकारात रवा जसा असतो तसं आपल्याला थोडंसं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. खरड्यासाठी आपण थोडंसं दरदरीत ठेवतो, पण त्यापेक्षाही ह्या ठिकाणी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. जर बारीक नाही झालं तर चाळणीच्या साहाय्याने चाळून जे खाली पीठ राहिलं ते वापरता येते. ह्या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे छान तडतडले की आता ह्यामध्ये आपण लसण टाकून देणार आहे. लसण ह्या ठिकाणी ठेचून घेतलेला आहे, तो टाकून द्यायचा आहे. अगदी खमंग चमचमीत खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून. जिरे व्यवस्थित तळलेले आहेत. त्यानंतर आपण आता लसण टाकून दिलेलं आहे. थोडंसं आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही, नाहीतर लसण खूप लवकर लाल होतो. ह्या ठिकाणी लसण छान तळला की आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून देणार आहोत, जे की आपल्याला आदन ठेवायचं आहे पीठ टाकण्यासाठी. अगदी 3 पट आपण ह्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. एक बाउल बाजरी घेतली होती, त्याच बाउलनं आपण 3 पट तितकं पाणी टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार, आपल्याला जर खूप खमंग आवडत असतील तर थोडंसं लाल तिखट जास्तीचं टाकलं तरी चालते. ह्या ठिकाणी मी 1 चमचा टाकलेला आहे.
आता छान पाण्याला आपल्या ह्या उकळी येऊ द्यायचं आहे. ह्या ठिकाणी भरपूर अशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. 2 वाट्या इतकं तीळ टाकून द्यायचे. तिळामुळे चव खूप छान येते आणि खूप ठिसूळ हे पापड बनवून तयार होतात. बाजरीचे पापड आपण ह्या ठिकाणी बनवत आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटाकरता गॅस मिडियम ठेवून उकळी आली की आता ह्यामध्ये आपण जे पीठ काढून घेतलेलं आहे मिक्सरला बाजरीचं ते टाकून द्यायचं आहे. ह्या ठिकाणी ह्या पद्धतीनं उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी छान आली तरच पापड छान होतात, नाहीतर पापड चिरण्याची शक्यता असते. आता थोडं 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 टाकत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं बेसन आपण घाटतो किंवा उपमा घाटतो त्याच पद्धतीनं एकदम टाकायचं नाही, नाहीतर गाठी बनण्याची शक्यता असते, ते फुटायला खूप वेळ लागतो. त्यामुळे थोडं थोडं करून असं आपल्याला गॅस अगदी मीडियम ठेवून मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेलं आहे. अगदी ह्या पद्धतीनं बॅटर व्हायला पाहिजे पातळ, तरच पापड छान होतात, नाहीतर खूप घट्ट झालं, पाणी जर कमी झालं तर पापड हे जाड होतात आणि पसरवण्यासाठी पण थंड झाल्यास खूप वेळ लागतो. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला ह्या पद्धतीनं कसं ठेवायची आहे. अगदी छान परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आपल्याला शिजवण्यासाठी इतकं पातळ ठेवायचं आहे. आता आपण गॅस मीडियम ठेवून छान घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. जितकं छान शिजलं तितकं हे फुगतात मधली बाजरी आणि पापड हे चिरत नाहीत आणि खूप ठिसूळ होतात. अगदी छान आपली बाजरी फुललेली आहे, मध्ये पाहू शकता घट्ट पण झालेला आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. अगदी परफेक्ट आपलं हे पापडासाठी पीठ तयार झालेलं आहे, घट्ट पीठ झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. अगदी इतपत आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची पापडासाठी. जर तुम्ही खारोड्या करणार असाल तर ह्यापेक्षाही थोडंसं घट्ट लागतं. ह्या ठिकाणी एक पॉलिथिन अंथरून घेतलेली आहे, त्यावरती आता थोडं थोडं आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं, हाताला चटके बसणार नाहीत, त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं असं प्रेस करून हाताने आता आपण हे पापड मोठे करणार आहोत. जमल तितकं पळीनं आपल्याला हे मोठं करायचं आहे. अगदी नाहीच झालं तर थोडंसं थंड झालं की आपण हाताने ह्याला प्रेस करून मोठं करायचं आहे. आता जमल तितकं पातळ आपण पापड हे बनवू शकतो. अगदी हे पापड जाडच असतात, इतके पातळ नसतात. खाण्यासाठी हे जाडच पापड छान लागतात. अगदी ठिसूळ होतात, खूप लवकर तुटतात, त्यामुळे जाडच ठेवायचं आहे. खूप पातळ केलं तर तुटतात नंतर ते. ह्या ठिकाणी पापड बनवून झालेले आहेत. एक दिवसाकरता आपण ते पापड उन्हाला ठेवून घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी खाण्यासाठी सोबत मी एक कलमी आंबा घेतलेला आहे. अगदी गोड आहे तो, खाण्यासाठी चटपटीत, तोंडाला पाणी आणतो, त्यामुळे आपल्याला खाण्यासाठी सोबत घ्यायचा आहे. अगदी टेस्ट खूप छान येते. अगदी ह्या आकारात थोड्याशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत. ह्या ठिकाणी आपले बाजरीचे पापड वाळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेतलेत. एक दिवसाकरता कडकडीत उन्हाला ठेवून घेतलेले आहेत, मस्त वाळलेले आहेत ते. खाण्यासाठी आपले पापड तयार झालेले आहेत. ताटामध्ये आपल्याला लावून घ्यायचे. अगदी दुपारच्या वेळेस टाइमपासच्या वेळेस खाण्यासाठी अगदी भन्नाट पदार्थ आहे, सर्वांना आवडणार आहे. या ठिकाणी कैरी लावून घेतलेली आहे, थोडासा कांदा घेतलेला आहे सोबत खाण्यासाठी आणि थोडेसे आपल्याला ह्या ठिकाणी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाण्याशिवाय तर हे पापड खाणे मजाच येत नाही. खारोड्यासाठी शेंगदाणे खूप छान लागतात सोबत.
वरतून आपण थोडंसं मसाला टाकून घेत आहोत. लाल तिखट टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जिरेपूड टाकून घ्यायचं आहे. अगदी भन्नाट चव येते. तुम्ही नक्की टाकून पहा आणि खाऊन पहा. खाल्ल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे पापड कसे झाले आहेत, किंवा तुम्ही पण ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.